Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मोहदा येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा उत्साहात साजरा. मोहदा, श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे अष्टमीला श्रीकृष्ण जन्मदिवस उत्साहात साजरा होतो. मोहदा येथे श्रीकृष्ण मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानिमित्त 15 ऑगस्टला रात्री 12 वाजताच्या कृष्ण जन्म सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. तसेच 16 ऑगस्टला पालखी मिरवणूक, दहीहंडी व काल्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचसोबतच भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला प.पु.फ.म. कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर श्री लाडबाबा हरसूल, ई श्री राधरदादा नांदेडकर मोहदा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच सुप्रसिद्ध कवी कीर्तनकार दादारावजी उईके यांच्या भजनाने सर्व मंत्रमुग्ध झाले होते. पूर्व परिसरात भक्तिमय वातावरणाने दणाणून गेला होता. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी श्रीकृष्ण मंडळाने अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी विशाल एलोरे, मोहदा, केळापूर.